मुक्तसंवाद आहे. मुक्तसंवाद याचा अर्थच मुळी आपल्याला जे वाटतं, जे सुचतं ते बोलत जायचं. अर्थात त्या बोलण्यामागे काही ना काही विशिष्ट हेतू असला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यामधून एखादा अनुभव अथवा विचार देखील दिला गेला पाहिजे. अशा तऱ्हेचं बोलणं म्हणजे मुक्तसंवाद. मला अशा तऱ्हेचे मुक्तसंवाद करण्याची खूप आवड आहे आणि जसजसं मला वन मॅन इंडस्ट्री म्हणून चांगल्यापैकी रूप येत जात आहे, त्यामुळे माझा हा मुक्त संवादाचा प्रकार अधूनमधून आविष्कारामध्ये, ध्वनिफितीमध्ये म्हणा, व्हिडिओमध्ये म्हणा, निर्माण होत असतो. आजची गंमत अशी की तशी मला बऱ्याच वेळेला आठवणी करत जाणं आणि त्या आठवणीमधून काहीतरी शोधत जाणं ही सवय आहे. विशेषतः रात्री झोपल्यावर अधूनमधून जाग येते. विशेषतः पहाटे उठण्यापूर्वी जेव्हा जाग येते तेव्हा नेहमी मला काही ना काहीतरी असे आठवते आणि मग मी त्यामागे अक्षरशः धावत सुटतो. झोप तर येत नसते आणि आठवावं असं वाटत असतं, पण काही केल्या ते आठवत नाही. विशिष्ट नाव, विशिष्ट व्यक्ती, काही ना काहीतरी अशा तऱ्हेचं माझ्या डोक्यामध्ये आपोआप येतं आणि मी शोधत राहतो. गंमत अशी आजची की मला कसं कुणास ठाऊक, नाटकांवरती माझा काही ना काहीतरी विचार डोक्यात चालू होता आणि अचानक काही जागलेल्या गाजलेल्या नाटकांमध्ये माऊली प्रॉडक्शनची आठवण झाली. मग मला आठवलं की या माऊली प्रॉडक्शनचे जे निर्माते होते त्यांना मी भेटलोय, त्यांची पत्रिका देखील माझ्याकडे आहे, ते कुठे राहतात तेही मला आठवलं, परंतु त्यांचं नाव काही केल्या पुढचे तासभर आठवलं नाही. मी उठलो, चहापान झाल्यावर गुगल देखील केलं, पण तरी ते नाव काही आठवलं नाही. आणि अचानक मी बाहेर जाताना लिफ्टपाशी गेलो आणि मला आठवलं, अरे उदय धुरत.
मी थक्क झालो की काय माणसाच्या मेंदूची किमया असते की त्याला स्मृतीमध्ये जे आहे ते एखाद वेळेला आठवतच नाही आणि कुठलंही थांग पत्ता नसताना अचानक आठवतं. मग मला आठवलं की रुची दिवाळी अंकामध्ये मी हल्लीच्या ज्या काही चर्चा केल्या जात आहेत त्या सोशल मीडिया आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, I T उद्योग, त्याची प्रगती या संबंधीचं वृत्त किंवा लेख मी वाचला आणि आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी छोटीशी चुणूक दाखवली होती की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय असू शकतं. तर आज मला जो अनुभव आला त्यावरून त्या लेखामध्ये जे सांगितलं होतं की एकंदरीत हा प्रकार काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणा आणि त्याचे वेगवेगळे पुढे प्रगत होत जाणारे विभाग म्हणा, हे काय आहे. तर गंमत अशी आहे की आपला कॉम जो मेंदू आहे तो कॉम्प्युटर आहे, सुपर सुपर कॉम्प्युटर. त्याच्यामध्ये शेकडो ट्रिलियन इतके न्यूरॉन कनेक्शन्स आहेत आणि ती इतकी गुंतागुंतीची आहेत. त्यामधून काय साध्य होतं तर साधारण जो मोठ्यात मोठा कॉम्प्युटर आहे त्याच्यामध्ये अर्धा ट्रिलियन हे कनेक्शन असतात. परंतु मेंदूमध्ये जी काही प्रचंड विश्वरूप दर्शनासारखी गुंतागुंत असते त्यामधून आपल्याला काय साधतं तेच या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मूलभूत पाया किंवा गाभा आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या शब्दांच्या रूपाने जी काही माहिती असते ती सागरासारखी पसरलेली असते. विशिष्ट हेतूने जर आपण ती गोळा केली तर त्याला डेटा म्हणतात. तर असा हा डेटा जर परत नीट संस्कारित करून ॲनालाइज केला तर त्याच्यातून विशिष्ट माहिती निर्माण होते. मग त्या माहितीमधून पुढचा जो भाग आहे तो म्हणजे शहाणपणा. त्यातून काय अर्थ काढायचा, त्यातून काय करायचं ते आहे.
आणि शहाणपण याचाच पुढचा आविष्कार म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आपण जेव्हा आता मी हे बोलतोय, पण ते बोलत्यापूर्वी माझ्या मनात विचार आहेत विशिष्ट हेतूनी, ते मी बरोबर जुळवले जात आहेत आणि मी बोलतोय, तर हे सगळं शहाणपण मेंदू करतो हे मला आता जाणवलं आणि अक्षरशः मी थक्क झालो. अचानक वीज चमकावी तसं मला ते नाव आठवलं. याचा अर्थ मी जी काही गुगल म्हणा वेगवेगळ्या ठिकाणाहून माहितीचा असं शोध घेत होतो तो काही बरोबर नव्हता, पण अचानक ते बहुतेक कुठलं तरी न्यूरल कनेक्शन बरोबर झालं आणि मला ते नाव असं गपकन बाहेर आलं. तर अशा तऱ्हेने या पुढच्या दशकात आणि पुढे देखील प्रचंड प्रगती कर केली जाणार आहे. विश्वामित्रांनी जे कदाचित नवीन जग, नवीन विश्व निर्माण केलं ते देखील कदाचित या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रचंड असा सुधारित भाग असू शकतो. मला आठवतं, मी ग्रॅज्युएशनच्या वेळेला इंजिनिअरिंगमधून बाहेर पडताना आमचा सेंड ऑफ झाला तेव्हा व्याख्यानसारखं दिलं होतं आणि त्याच्यामध्ये मी मांडलं होतं की प्रत्येक वस्तू आपल्याला जी दिसते त्यामध्ये अणू आहेत आणि त्या अणुमध्ये प्रोटॉन आहेत, प्रोटॉनभोवती इलेक्ट्रॉन फिरतायत. तर अशाच तऱ्हेची सूर्यमाला आहे. म्हणजे सूर्यमाले सारखंच अनंत अनंत असं सबंध विश्व चराचरात पसरलेलं आहे अशी ती संकल्पना. म्हणजे कुठेही इथे कुठली तरी टेबल आहे, त्या टेबलात अनंत विश्व बसलेली आहेत, अशा तऱ्हेची ती कल्पना होती. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जो प्रकार आता नवीन बाहेर येतोय तोही त्याचाच आविष्कार आहे. त्या सं तशा तऱ्हेच्या शहाणपणाच्या पुढची पायरी. तेव्हा लक्षात घ्या की आपला मेंदू हा खरोखर किती प्रगत आहे, किती गुंतागुंतीचा आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मात करेल इतक्या तऱ्हेचं शहाणपण त्याच्यात आहे. साधी गोष्ट, कुठे होतो कुठे आलो, काही ना काहीतरी तुम्हाला त्यातून मिळालं असेल असं मानतो. धन्यवाद. मी सुधाकर नातू.